मित्रांनो, काल बंटी नाही ना खेकड्यांसाठी ट्रॅप लावलाय, म्हणजे डबे लावलेत नदीला. तर ते डबे बघायला चाललोय, त्याच्यामध्ये किती खेकडे मिळतात ते मी तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चाललोय डबे बघायला. माझ्यावर हरीश आणि बंटी आहे. बंटी आणि हरीश भाई आहेत. अडचण बघा, या अडचणीतून जायचं आहे. डबा काढतोय बंटी. रशीन बांधून ठेवायला लागतो डबा. आता काढतोय. एवढ्या जवळ कोपऱ्यावर कसं काय लावला?
एवढं भरलेलं इकडे पाणी होतं काल. इकडे इकडे. मोठा खापर आहे. दोन मोठे आहेत, बघ झाले दोन.
पहिला डबा काढलेला आहे मित्रांनो, बॅगमध्ये टाकतोय.
मासा बघा.
तो माशाला सोड डायरेक्ट. तो मासा काढून टाका पण ते मग.
हा
मित्रांनो, आता दुसरा डबा करायला लागलो. आता दुसरा डबा बांधलेला आहे, रस्सी बांधलेला आहे. यंदा हाऊर आला नाही, लय घाण आहे ना. चौका चौका जबरदस्ती काय काढतो. काय नाही.
काय एवढे असून सुद्धा एक पण घेतला.
अरे एक पण नाही, असं कसं रे? पाण्यात नाही ना,
पाणी भरपूर होतं फाल.
त्या डब्यात काय नाही मिळालं. पाणी भरपूर होता आणि झोतावर लावला होता बंटीने. होय ना बंटी, तू झोतावर लावलेला डबा. खालते पण तसं. एक आहे, एक छोटीशी आहे, तिला टाकून दे, पिल्लो आहे ते. पडला
ऐकलास काय? पूर्वी आलेली आहे.
लावून गेला म्हणजे ते हे ओपन होता राहिलं रे. डब्यात झाकण ओपन राहिला, सिस्टम गलत हो गया. बारकी आहे टाक, जाऊ दे, जाऊ दे ते, जाऊ दे, जाणार ते, जात. मित्रांनो नदीला पाणी खूप होतं, हे बघा. त्याच्यामुळं मोबाईल बंटीकडे दिला आणि बंटीन तिसरा डबा कुठे लावला आहे ते बघायला निघालो. पाणी भरपूर असल्या कारणामुळे मी थांबलो इथे. मी आणि हरीश थांबलोय वरती. हरीश मुंबईवरून आलाय, माझाच मित्र आहे मित्रांनो. आणि बंटी गेला आहे डबा करायला. पाणी भरपूर आहे ना, जेव्हा बंटी डबा काढतोय ते बघा. मी इकडे बाजूला थांबलोय. त्याच्यात किती खेकडे मिळतात ते बघूया. नाही एवढा हलक्या हातानं उचलला म्हणजे काय नाही वाटतं, नाही म्हणतोय. एक पण नाही. पाणी भरपूर होतं मित्रांनो.
ऐकला किरव्या गेले वाटतं.
गेले असते म्हणजे डबा बरोबर लावला नाही तू. कैसे कैसे लोग आहे यार, डबा बरोबर लावला नाही वाटतं. हा इकडून जाऊया, कुठून जाऊया?
वरून जाऊया. मोबाईल बंद करायला लागलो.
3 डबे लावले होते. 3 डब्यामध्ये एका डब्यामध्ये मिळाले आणि 2 डब्यात काय नाही. एका डब्यात छोटी खेकडी होती आणि एका डब्यात हाय म्हणतोय बंटी, बघूया हाय काय.
तीच लावूया त्या दुसऱ्या डब्यात गेल्या किरव्या.
हा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथे संपवतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. आता हे डबे परत संध्याकाळी लावणार आहेत. मी इथे असलो तर मी व्हिडिओ टाकेन. असेच नवनवीन कोकणातील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.
तुम्ही हुशार आहे.
हुशार आहेत म्हणजे
शाळेत कुठलं गेलो?
शाळेत होय, शाळेत बंटीची शाळा.
गेलो शाळेत?
हा, बंटीची शाळा.
कुठली शाळा तुमच्या काळातली मान?
ठीक आहे, ही शाळाच आहे ना, ही तुझी शाळा आहे ना. बंटीन खाद्य टाकलंय आता एका डब्यात. एक डबा खालीच ठेवलाय, दोन डबे खाली ठेवलेस ना रे,
आता हा घरात नाही येतो.
घरी घेऊन जातोय. त्याला जरा रिपेअर करायचा आहे ना,
रिपेअर करायचं.
हो ना.